नमस्कार मी पंजाब डक आणि राज्यामध्ये सध्या धुक धुईन धुरई आहे म्हणून तुम्ही काय करा हरभरा असो गहू असो कोणत्याही पिकाला बुरशीनाशकाच्या फवारण्या करणे गरजेचं कर आहे एक बुरशीनाशक की, एक कीटकनाशक म्हणून हे लक्ष यायचं राज्यात आता माता सहा सात आता उद्याच्या दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर आठ नऊ दहा अकरा परत राज्यात थोडी थंडी वाढणार आहे पण त्याच्यानंतर बारा तेराच्या चौदाच्या दरम्यान परत राज्यात आभाळ येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा मग ती आभाळ कशामुळे येणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो की काय होईल चेन्नईकडे काय का होणार आहे चेन्नई तामिळनाडूकडं एक कमी एक कमी दाबाचा पट्टा आहे जसं चक्रीवादळ रूपांतर होऊन काय होणार आहे तामिळनाडू मध्ये तिरुपती बालाजीकडं म्हणजे आठ ते बाराच्या दरम्यान तिकडं खूप पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडं तामिळनाडू केरळमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आणि तिकडं काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होईल तामिळनाडू चेन्नईकडं तर त्या तिकडं पाऊस पडल्यामुळं त्याचा असर आपल्या महाराष्ट्रात बारा तेरा तारखेला आपल्या महाराष्ट्रात होणार आहे त्याच्यामुळं महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात हे ढगाळ वातावरण हरभऱ्याला फुलं लागण्यासाठी खूप चांगलं असतं वेल वर्गीय पिकासाठी देखील चांगलं असतं टरबूज लावण्यासाठी चांगलं असतं ऊस उगवण्यासाठी चांगलं असतं म्हणून मग सांगायचं म्हणजे कोणत्याही पिकाला गर्भधारणेसाठी आभाव चांगला असतो म्हणून हे पण त्याच्यामध्ये काय नुकसान होतं त्याच्यामध्ये धुई देखील येतं म्हणून हे लक्षात यायचं म्हणून राज्यात सध्या तरी आणखीन आज आणि उद्याच्या दिवस थोडं ढगाळ वाचवून राहणार आहे धुक्क राहणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या फवारण्या करायच्या त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे की बारा तेराच्या दरम्यान राज्यात परत ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून अंदाज लक्षात द्यायचा मग आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान राज्यात थंडी थोडी वाढणार आहे म्हणून हे देखील लक्षात यायचं आणि हे आहे आमचा एक्याऐंशी नंबरचा हरभरा आहे तुम्हाला हे सांगू इच्छितो बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की आम्ही पेरला आहे आणि त्याला फुलं लागणार तर तुम्हाला सांगतो हे एक्याऐंशी नंबर हरभार यायला अठ्ठेचाळीस दिवसापासून तर सत्तर दिवसापर्यंत इतके फुलं लागतात की खूपच फुलं लगेच घाटेत रूपांतर होतं आताला याला चोपन्न दिवस आहे आणखीन तुम्हाला म्हणलो ना सत्तर दिवसाला तुम्हाला इथूनच हिरव करून तर इतकाला ह्या हारवाडा वाढेल की हार्वेस्टिंग देखील काढता येतो म्हणून येथे एक आणखीन एक विशेष आहे मध्ये पहिले जसं फुले राऊरी विद्यापीठानं फुले विक्रम काढला होता त्याच्यापेक्षा अशी दुप्पट सरस व्हरायटी हो आहे आणि या ठिकाणी